Raj Thackeray शांत काय आहेत? Raj Thackeray ची मनसे जी आहे ती आता बंद पडणार आहे का? Raj Thackeray हे सुपारी घेतात आणि काय बोलतात ते, काय ते उठ दुपारी आणि घे सुपारी आणि मनसे घे 200, अशा प्रत्येक प्रकारच्या ज्या म्हणी आहेत ना ते राजसाहेबांच्या मनसे पक्षाला आणि राजसाहेबांच्या कार्यकर्त्यांना वापरले जातात. आता ह्याच्या मागे ह्या गोष्टी का वापरल्या जातात? म्हणजे भरपूर लोकं बोलतात मनसे हा जो पक्ष आहे त्यांना दिशाच नाही आहे, म्हणजे कधी Bjp बरोबर कधी काँग्रेस बरोबर, म्हणजे बरोबर नाही हा, हे बरोबरच्या गोष्टी लावल्यात पण ते असतात पाठिंबा. आता पाठिंबा एक बिनशर्त पाठिंबा म्हणून एक शब्द आलेला आहे. प्रत्येकजण बोलतात बिनशर्त पाठिंबा होता तो, पण त्याला बिनशर्त पाठिंबा असा शब्द जो आहे तो राजसाहेबांच्या कार्यकर्त्यावर आणि राजसाहेबांवर हा लावलेला आहे शब्द. आता मी तुम्हाला ह्याच्या खोलवर जाऊन काही गोष्टी सांगणार आहेत आणि मला ज्या गोष्टी अनुभवाला आलेल्या आहेत, मला असं वाटतं तुम्हाला देखील त्या गोष्टी अनुभवाला आल्या असतील, त्या गोष्टीबद्दल आणि मनसेच्या भूमिकांबद्दल आणि मनसेच्या आता पुढच्या येणाऱ्या भूमिकाबद्दल मला थोडंसं एक सविस्तर तुमच्याशी गोष्टी आज बोलायच्यात आणि त्यासाठी मी तुम्हाला हंबल रिक्वेस्ट करतो की ना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ तुम्ही पाहिला तरच तुम्हाला नक्की विषय काय तो कळेल. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आजपर्यंत तुम्ही आपल्या या मराठी बोलू चॅनलला खूप चांगला प्रतिसाद दिलात, खूप चांगलं सहकार्य दिलं, त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळी बोलत असतो की मराठी लोकांनी आपला स्वतःचा बिझनेस सुरू करावा. तर त्यासाठी त्या संदर्भात मी तुम्हाला आता मदत करण्याचं ठरवलं आहे. तुमचा काही एक मराठी उद्योग असेल जो तुम्ही सुरू करत असाल तर मला तुम्ही संपर्क करा. माझी मराठी बोलूची इंस्टाग्राम ID मी तुम्हाला खाली देतो, तुम्ही त्याच्यावर मला संपर्क करा, DM बोलतात ना ते करा आणि तुमची ॲड मी तुमच्या बिझनेसची ही मोफत करेल. हा कन्सेप्ट असा मला सुचला की आपण तुमच्याद्वारे, जसं तुम्ही मला प्रेम देताय तर मला असं वाटलं की माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत, तर तुम्ही जर का मराठी म्हणून काही बिझनेस सुरू करताय तर तो माझ्याद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचला तर मला आवडेल. आणि एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, मी कुठल्याच व्हिडिओमध्ये सांगत नाही पण आत्ता सांगतो, कारण मित्रांनो भरपूर जण व्हिडिओज बघतायत पण सबस्क्राईब करत नाही. आता तुम्ही हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, कारण आता जसं मी हा कंटेंट सुरू केला की मराठी लोकांचा उद्योग मराठी लोकांपर्यंत पोहोचवणं मोफतमध्ये, मला असं वाटतं कुठला यूट्यूबर करत नाही, पण ते मला करायचं आहे कारण मराठी माणसासाठी, तर त्यासाठी मला पाठिंबा द्या. तुम्ही एक सबस्क्राईबचं आपलं बटन दाबा मराठी बोलूचं, आणि जे काय असेल जसं मी तुम्हाला सांगितलं इंस्टाग्रामवर माझी मी तुम्हाला ID देतो खाली, तिकडे मला संपर्क करा आणि तुमच्या बोलतात ना बिझनेसचा जे काय असेल इन्फॉर्मेशन मला द्या. मी असं जो व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओद्वारे तुमचं प्रमोशन करेन मोफतमध्ये. आता मुद्द्यावर येतो मित्रांनो. परवा जर का आपण पाहिलं असेल तर राजसाहेबांनी प्रत्येक विभाग अध्यक्षांची एक बैठक लावली होती आणि त्या बैठकीमध्ये राजसाहेबांनी सांगितलं की आता पुढची मनसेची जी भूमिका असणार आहे ती रिफॉर्म भूमिका असणार आहे, म्हणजेच मनसेमध्ये नवीन बदल होण्याची शक्यता असणार आहे असं आपल्याला भरपूर मनसे नेत्यांकडून कळलं, अविनाश दादाकडून कळलं, संदीप देशपांडे यांच्याकडून कळलं. ह्या गोष्टी आपल्याला कळत आहेत. मला असं वाटतं काही मीडियावाले जे प्रश्न विचारतात त्यांना की तुम्ही Bjp बरोबर जाणार का, इनडायरेक्टली जे प्रश्न विचारतायत, तर त्याच्यामध्ये मनसे अध्यक्ष राजसाहेब यांनी काय भूमिका नक्की अजून घेतली अजून अद्याप कोणाला माहीत नाही, पण नेत्यांकडून, नेत्यांच्या बोलण्यावरून असं वाटतंय की मनसे आता Bjp सोबत जाणार, कारण ते आपल्याला असे सांगतात आपले नेते की मनसे Bjp बरोबर आता ह्या मागच्या निवडणुकीला जाणार होती, पण कदाचित मध्ये शिंदे ह्यांचं काहीतरी बिनसलं असेल किंवा काही गोष्टी त्यांना पटल्या नसतील मनसेच्या, किंवा मग मनसे आल्याच्या नंतर आपलं काय होईल ह्या भूमिकेवर शिंदे होते, त्याच्यामुळे मनसेला घ्यायचं नाही महायुतीमध्ये असं शिंदेंनी सांगितलं. असा भरपूर गोष्टी आपण ऐकतोय, पाहतोय, आपल्याला ऐकायला मिळत आहेत. आता ह्या गोष्टी कितपत खऱ्या आहेत आणि आता शिंदेंना काही तोटा बसणार आहे का मनसे जर का आली तर? आणि काही आपण गोष्टी पाहतोय, मनसेचे लोक शिंदेच्या गटावर टीका करतात, शिंदेचे शिवसेनेतले लोक मनसेवर टीका करतात. पण मित्रांनो आपण जर पाहिलं तर राजसाहेबांचं आणि एकनाथ शिंदे यांचं जे नातं आहे ते भरपूर आपण पाहतो, मैत्रीत्वाचं नातं आहे, चांगले संबंध आहेत. आपल्याला इलेक्शनच्या आधी असं वाटलं होतं की कुठे एकनाथ शिंदे आणि मनसेच एकत्र येईल का आणि मग त्याच्यानंतर महायुतीमध्ये आपण बसू का आणि मग सगळं राजसाहेब आपल्या एकनाथ शिंदेची शिवसेना हँडल करतील का, अशा सगळ्या गोष्टी असताना आज असं वाटतंय की Bjp देखील आता शिवसेना एकनाथ शिंदे जे आहे त्यांच्याबरोबर एक बोलतात ना की आता त्यांना काय बोलताच येत नाही, कारण एकनाथ शिंदेचे 50च्या वर आमदार आले ह्या वेळेला आणि त्याच्यामुळे त्यांना चांगले पदं देखील म्हणजे मंत्रिपदं मिळालेले आहेत आणि त्यांना द्यावेच लागले ते मंत्रिपद, कारण ऑप्शन नाही आहे. आणि पण Bjp कुठेतरी एकनाथ शिंदेवर नाराज आहे असं दिसून येते, प्रत्येक त्यांच्या कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांकडून आमदाराकडून असं दिसून येत आहे. आणि त्यातल्या त्या शिंदेचे जे लोक आहेत ते मनसेवर टीका करतात आणि Bjp ही मनसेला जवळ करते. याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की राजसाहेबांनी पण जसं सांगितलं किंवा असं जे बोलतायत आता सगळे की एकनाथ शिंदेमुळे आपण BJPमध्ये किंवा महायुतीमध्ये जाऊ शकलो नाही, हे कारण आहे. आता ह्या कारणामुळे आपण पाहतो की एकनाथ शिंदेचे लोक पण टीका करतात की तुमच्यामुळे आमचे 10 आमदार जे निवडून येणार होते ते निवडून आले नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता पुढे काय होणार एक तुम्हाला अंदाज सांगतो. पुढे कदाचित मला असं वाटतंय की मनसे ही महायुतीमध्ये जाणार हे 100% मला वाटतंय, कारण हे जे चिन्ह दिसतात ना, जसे आपले नेते स्टेटमेंट देतात, हे चिन्ह जे दिसतात ते कदाचित असं दर्शवत आहेत की आपल्याला बघा कसं आहे, जर का सत्ता हवी असेल तर कोणाबरोबर तरी जाणं गरजेचं आहे. आणि ते आधीपासून आपण बोललो होतो की आता कदाचित असेही बोलतात सगळे लोक की काहीतरी कारण, आता काय कारण नक्की ते राजसाहेबांनाच माहिती आहे, ते आपल्याला समोर येऊन सांगतीलच, पण काहीतरी कारण होतं, त्या कारणामुळे महायुतीमध्ये आपल्याला जायला बोलतात ना जायचं होतं पण जाता आलं नाही. आता ते कारण शिंदे आहेत का हे आपल्याला राजसाहेबच क्लेरिफिकेशन देतील, पण ते कुठेतरी बोलतात ना आपल्याला आता एक माउथ पब्लिसिटीमधून कळतंय की कदाचित शिंदे होते, शिंदेंना भीती होती की राजसाहेब आले की त्याच्यानंतर मग मनसेला सीटा दिल्या तर मग शिंदे, एकनाथ शिंदे शिवसेना त्यांच्या सीटांचं काय, अशा सगळ्या गोष्टी असू शकतात, अंतर्गत वाद होऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी. पण आता ह्याच्या पुढे जर का मनसेला यायचं असेल तर मग काय होणार शिंदे गटाचं, किंवा मग मनसेलाच आतमध्ये येऊन शिंदे बाहेर येतील का, म्हणजे राजसाहेब आत येऊन शिंदेंना बाहेर टाकलं जाईल का? ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, आता प्रश्नचिन्ह आहे की नक्की काय होणार आहे. कारण Bjp आपल्याला माहिती आहे आपल्या मनसेला समर्थन देते आणि मनसेचे हे देखील नेते हे Bjp बरोबर चांगल्या संपर्कात आहेत. राजसाहेबांना काल परवा आशिष शेलारजी हे देखील बंगल्यावर जाऊन भेटले शिवतीर्थावर. ह्या सगळ्या गोष्टी सकारात्मक गोष्टी चालू असताना आता हे कुठेतरी बोलतात ना की राजसाहेबांनी सांगितलं होतं मध्यंतरी की EVMचा कुठे घोटाळा आहे का पहा, पण त्याच्यावरही राजसाहेब परत काय बोलले नाही. राजसाहेब निवडणूक झाल्याच्या नंतर कुठल्याच गोष्टीवर काही बोलले नाही. आता ह्या गोष्टीवर का बोलत नाही राजसाहेब? कारण त्यांना Bjp बरोबर महायुतीत जायचं म्हणून ते शांत आहेत, कारण सरकार आता BJPचं आहे, तर त्याच्यामुळे काय गोष्टी आहेत नक्की ह्या अजून कळायला नाहीत. मला असं वाटतंय की राजसाहेब बाहेर पडले तर टीका करतील एकनाथ शिंदेवर आणि मग त्याच्यानंतर एकनाथ शिंदेवर टीका करून कदाचित एकनाथ शिंदे बाहेर पडून राजसाहेब आत येतील, म्हणजेच मनसे आणि Bjp ही युती होऊ शकते, असे 100% चान्सेस आहेत. कारण एकनाथ शिंदेला ज्या गोष्टी देत आहेत Bjp ती आपल्या राजसाहेबांना देखील देऊ शकतात आणि राजसाहेबांकडे Thackeray brand आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण जर का पाहिल्या, नीट निरखून पाहिल्या तर एकनाथ शिंदे हे बोलतात ना, सुरुवातीला जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले 40 आमदार घेऊन, तेव्हा एकनाथ शिंदेकडे काहीच नव्हतं, लोकांना वाटलंच नव्हतं की एकनाथ शिंदे एवढे आमदार कधी निवडून येतील. पण BJPच्या, मी तुम्हाला खरं परत सांगतो, हे नोट करून घ्या, BJPमुळे एकनाथ शिंदे यांचे आमदार आले. कारण ती जी बोलतात ना रसद असते, ती सगळ्या गोष्टींची रसद किंवा ज्या सगळ्या गोष्टी असतात त्या BJPने एकनाथ शिंदेंना पुरवल्या, हे 100% खरं आहे. एकनाथ शिंदेचे 40 आमदार पळवणं वगैरे सगळ्या गोष्टी जे आहेत ते BJPच्या सहकार्याने झालेल्या आहेत. आणि BJPने जर का ठरवलं एकनाथ शिंदेना पाडायचं तर ते पाडू शकतात आणि राजसाहेबांना इन करायचं ठरवलं तर राजसाहेबांना इनही करू शकतात. आणि मग राजसाहेबांना एक बोलतात ना की मनसेची जी पुढची भूमिका असेल किंवा वाटचाल जी असेल ती Bjp बरोबर गेल्याच्या नंतर खूप चांगली असू शकते, आपण अंदाज लावू शकतो. कारण एकनाथ शिंदेने जर का एवढा हाय लेवलला Bjp आणू शकते, Bjp आता पक्ष असा आहे की कुठल्याही पक्षाला संपू शकते, कुठल्याही पक्षाला मोठा करू शकते, असा एक Bjp पक्ष आहे, कारण तो केंद्रात आहे. कारण गोष्ट अशी आहे मित्रांनो की Bjp आता तो आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, सगळ्या गोष्टी मला असं वाटतं सांगणं गरजेचं नाही. आणि त्याच्यामुळे कुठेतरी एक बोलतात आपल्याला जायचं असेल तर आपण उद्धव साहेबांबरोबर जाऊ शकत नाही, कारण ते काँग्रेसबरोबर आहेत. आपला पर्याय एकच आहे, तो Bjp. आणि त्यातल्या तर राजसाहेब कुठेतरी एक निर्णय घेणार, तो मला असं वाटतं Bjp बरोबर जाण्याचा असेल, आणि तो कधी घेतील काय घेतील तो अधिकृत अजूनही झालेला नाही आहे, पण जेव्हा होईल मला असं वाटतं त्याचं स्वागतच केलं पाहिजे. कारण जर का सत्तेत बसायचं असेल महाराष्ट्रात तर आपल्याला Bjp सोबत जाणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदे आता कदाचित बाहेर पडतील देखील आणि त्यात मग आपले मनसे इन होईल देखील. ह्या सगळ्या गोष्टी असताना मला असं वाटतं राजसाहेबांनी जसं सांगितलं रिफॉर्म होणार आहे सगळ्या मनसेच्या भूमिका किंवा मनसेचे सगळे अंतर्गत विषय जे काही असतील, तर त्यात मला राजसाहेबांना खरं एक हंबल रिक्वेस्ट करायचं, जसं मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं, तुम्ही जर का व्हिडिओ पाहिला नसेल परत एकदा सांगतो की मनसे कार्यकर्ते हे जे काम करतायत ना, त्यात मनसे पदाधिकारी जे आहेत, विभाग अध्यक्ष वगैरे अशा गोष्टी ज्या सगळ्या बोलताना प्रोटोकॉलनुसार सगळ्या कामं होतात, तर त्याच्यामुळे कार्यकर्ते खालचे जे त्यांना कामं करता येत नाही बऱ्याच ठिकाणी मला असं वाटतं. आणि त्याच्यामुळे राजसाहेबांनी खरं तर ह्याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण राजसाहेब एक टीम पाठवतात आणि त्या टीम जातात आणि त्या टीमनंतर सगळ्या विभाग अध्यक्षांना विचारतात किंवा साध्या कार्यकर्त्याला कोणी विचारत नाही की कशा गोष्टी चालल्या आहेत, तर विभाग अध्यक्ष बोलतात सगळं चांगलंच चाललंय. आणि त्याच्यानंतर कधी मी तुम्हाला सांगतो ना, जेव्हा यादींवर काम करायची गोष्ट असते, सगळ्या गोष्टी असतात, तेव्हा शाखाध्यक्षांना विचारतात तुमच्या यादीमध्ये किती लोक आहेत, किती काय आहे, सगळ्या गोष्टी ह्या शाखाध्यक्षांना माहीत नसतात. आणि मग त्याच्यानंतर कळतं ह्या नेत्यांना, जे नेते पाठवले असतात त्यांना, की ह्या विभागामध्ये ह्या वॉर्डामध्ये काम होत नाही आहे. पण त्या वॉर्डामध्ये एक बोलतात ना, जीवापासून काम करणारा कोणतरी कार्यकर्ता असतो, पण त्याला संधी मिळत नाही आहे. मला असं वाटतं राजसाहेबांनी रिफॉर्म भूमिका म्हणजे ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, जे अशा पदाधिकारी आहेत ना, त्यांना रिफॉर्म केलं पाहिजे मला असं वाटतं. आणि ह्या गोष्टी मला असं वाटतं तुमच्या देखील विभागात प्रभागात होत असतील. मला नक्की कमेंट करा. जर का कमेंट करा ह्यासाठी बोलतोय कारण तुम्ही जर कमेंट केलं, तुम्ही जर काय एक्सप्रेस झालात तर ही गोष्ट मला असं वाटतं हा व्हिडिओ जर का सगळ्या मनसैनिकामध्ये, महाराष्ट्र सैनिकामध्ये पोहोचत असेल तर त्यातल्या त्या कळेल देखील किती कार्यकर्ते नाराज आहेत. आणि ते कार्यकर्ते बोलतात ना, कार्यकर्त्यामुळे पक्ष असतो आणि आपला मनसे पक्ष कार्यकर्त्यामुळेच आहे. शिवसेना जुनी होती तीही कार्यकर्त्यामुळे होती, तीच आता जुनी शिवसेना आपली मनसे आहे. तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी हे कमेंटमध्ये मला सांगावं की तुम्ही कार्यकर्ता असाल मनसैनिक, महाराष्ट्र सैनिक, तर तुम्हाला पुढे काम करायचं, पण तुम्हाला कुठला पदाधिकारी काम करून देत नाही, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.